ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शरद कृषी महाविद्यालयाच्या कृषीकन्यांचे जुने दानवाडमध्ये आगमन. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत सुरू असलेल्या ग्रामीण कृषी जागरूकता व कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत कृषी शरद कृषी महाविद्यालय जैनापूर येथील कृषी पदवीच्या अंतिम वर्षाच्या कृषी कन्यांचे जुने दानवाडमध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनं उत्साहात स्वागत करण्यात आलं.
शेतीविषयक नवनवीन माहिती आणि तंत्रज्ञान, कृषी जनजागृती तसेच कृषी कार्यानुभव याचा अभ्यास करून शेतकऱ्यांना विविध पिकाचे प्रात्यक्षिक आणि मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी सरपंच माननीय श्रीमती राजश्री संजय तासगावे, उपसरपंच श्री प्रवीण प्रकाश वडगावे, माजी सरपंच वैशाली पाटील व इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी कृषी कन्यांनी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती दिली. यावेळी कृषी कन्या तेजस्विनी खोले, रसिका पाटील, ऋतिका पाटील, योगिता पुजारी, तेजस्विनी राजपूत, सोनाली रोकडे उपस्थित होते. या उपक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक एस जे पाटील, उपप्राचार्य आणि कार्यक्रमाचे प्रमुख प्राध्यापक एस एच फलके, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर आर टी कोळी व कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पी व्ही आवळे यांचं मार्गदर्शन लाभलं.